नमस्कार, जय भवानी. Welcome to Nayana Nagpur blog. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये.
श्री गणेशाय नमः. श्री कुलस्वामिनी तुळजा भवानी देव्ये नमो नमः. श्री महालक्ष्मी देव्ये नमो नमः. सर्वांना आजच्या मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा.
माहीत नाही, मी हे नवीन चॅनल ओपन केल्यापासून माझे व्हिडिओ कंटिन्यू होतच नाही आहे, कारण वारंवार मध्ये मध्ये माझी तब्येतच खराब होत आहे. तर आतासुद्धा भरपूर दिवसापासून माझी तब्येत खराब आहे, त्यामुळे मी ब्लॉग कंटिन्यू करू शकत नाही आहे आणि नाही शॉर्ट व्हिडिओसुद्धा कंटिन्यूली टाकत आहे. तर मला बरं आणि आतासुद्धा मला बरं नाहीच आहे, पण म्हटलं की चला थोडं मनसुद्धा फ्रेश होईल आपलं, तर ज्या गोष्टीची मला आवड आहे ते करावं असं आज व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा.
इधर आओ, मैं तुमको कुछ देती हूँ. ये लो, चॉकलेट खाना है. नहीं, ये लो पैसे. ये लो पैसे, कुछ खा कर आना.
तुम माना दीदी, मेरे को थोड़े पैसे दो ना.
दीदी, मेरे को थोड़े पैसे दो ना.
क्या खाना है?
हाँ, चोको, मुझे चॉकलेट, मेरे को वो खाना है.
चिप्स?
हाँ, ला कर दो. भैया को बोलो लाने.
मैं ला के देती हूँ. ये ले कुरकुरे दे.
अरे मम्मा, रुको रुको रुको.
और मैं अपने लिए कुछ लेके आती हूँ.
मम्मा, मेरे लिए केक भी लेकर आना, क्योंकि आज मेरा बर्थडे है.
तर इथे आता युविका आणि शनाया खेळत आहे आणि मी युविकाकडे कॅमेरा फिरवल्यानंतर बघा ती किती जोराजोरात झोका मला घेऊन दाखवत होती. तर चला तर आता इथे मुलांचं चालू आहे खेळणं आणि आता युविकाच्या स्कूलची वेळसुद्धा झालेली आहे. तर मी तिला म्हणत होती की चल पटकन, आंघोळ वगैरे करायची आहे. तर बघा इथे आता युविकाची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता मी इथे पटापट तिला रेडी करून देते, कारण 15च मिनिट राहिलेले होते शाळेसाठी आणि ते ऐकतच नव्हती. बघा इथे आपल्या हाताने तयारी करत आहे ती. तर तिने आपल्या हाताने चेहऱ्याला क्रीम वगैरे लावून घेतली. नंतर मी आता इथे तिची पटापट तयारी करून देते. 5 मिनिट राहिलेले होते आता फक्त, कारण तिने आपली हाताने तयारी करण्यात, जिद्द करण्यात भरपूर वेळ घालवला. आणि आज होता मंगळवार, तर मला मंगळवार आज पूजासुद्धा करायची होती. तर म्हटलं की पटापट ही आवरते आणि हिला <coughs> शाळेत पाठवल्यानंतरच मी पूजा करणार आहे.
तर चला तर आता इथे बघा युविका झालेली आहे रेडी स्कूलमध्ये जाण्यासाठी. तर कशी दिसत आहे युविका कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि बघा अजूनही तिचं खेळणं काही संपतच नाही आहे. ती म्हणत होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मध्येच काही मुलांचे आवाज येत असतील व्हॉइस ओव्हर करताना आणि काही माझ्या बोलण्यात चूक झाली असेल तर माफी असावी, कारण मला बरं नसल्यामुळे थोडं इकडे तिकडे झालं असेल तर क्षमा करा.
नतोली अगं बाई सुपारी फुटवणी, नवली नतोली अगं बाई सुपारी फुटवणी.
तर युविकाचं गाणं तुम्ही ऐकलेलंच असेल आणि युविका इथे करत आहे सर्वांना बाय. तर आता चाललेली आहे युविका स्कूलमध्ये. तर इथे बघा तिचा डान्स आणखीन चालूच होता आणि युविका गेलेली आहे स्कूलमध्ये तिकडे. आणि बघा इकडे गायांची सुद्धा इकडे शाळा भरलेली आहे ग्राउंडमध्ये. तर आमच्या घरासमोरच ग्रामपंचायतचं ग्राउंड आहे. तर बघा तिथे गायांची काय मीटिंग चालू आहे की शाळा भरलेली आहे तर समजत नाही आहे, काहीतरी विचारात आहेत बिचाऱ्या. तर छान शांत असं मस्त उन्हाचा मजा घेत हिवाळ्यात थंडीच्या त्यासुद्धा बसलेल्या आहेत. चला तर आता मी सुद्धा पूजेला लागते आणि इथे मिस्टरांनी पूजेसाठीची तयारी चालू केलेली आहे. तर ते इथे सर्व देव काढून घेत आहे अगोदर आणि त्यांचे कपडे वगैरे काढून देत आहे मला, कारण कसं आहे माझी तब्येत ठीक नाही आहे आणि माझ्याच्याने जास्त वेळ उभं राहणं वगैरे होत नाही आणि पूजेला भरपूर वेळ लागतो. तर तुम्ही बघू शकता किती मोठे मोठे देव आहे आणि त्याची सजावट सर्व करणं त्याला भरपूर वेळ जातो, त्यामुळे मिस्टर माझी इथे मदत करत आहेत. तर माझ्या नेहमीच्या रुटीनप्रमाणे मी इथे सर्वात अगोदर पूजा करण्याच्या अगोदर दरवाजा आणि उंबरठा वगैरे स्वच्छ करून छान असं हळदीचं लेपन करून घेणार आहे इथे. तर आता इथे दरवाजासुद्धा माझा पुसून झालेला आहे. तर इथे त्यानंतर आता मी हळदी आणि कुंकवाने स्वस्तिक काढून घेते आणि स्वस्तिकाच्या दोन्ही बाजूला दोन दोन रेषासुद्धा काढून घेतलेल्या आहे. तर इथे दरवाजाची वगैरे पूजा झाल्यानंतर मी इथे उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे करून घेणार आहे. तर मी नुकताच असा उंबरठा लावून घेतलेला आहे. तुम्ही दिवाळीच्या पूजेच्या व्हिडिओतसुद्धा बघितलेलाच असेल. तर दिवाळीच्या अगोदरच मी उंबरठा लावून घेतलेला आहे. तर चला तर आता मी हळदीचं लेपन करून घेते अगोदर. तर इथे सर्वात अगोदर उंबरठ्यावरती मी गुलाबजल आणि गोमूत्र टाकून छान असा स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे मी हळदीचे लेपन करत आहे. तर त्यासाठी मी हळदीमध्ये गोमूत्र टाकून घेतलेलं आहे आणि त्यांनी आता उंबरठ्याला छान असं लेपन करून घेत आहे. तर इथे हळदीचं लेपन केल्यानंतर मी रांगोळी काढून घेत आहे. तर युविका सकाळी रांगोळी वगैरे मिटवून टाकते आणि मला बरं पण नाही आहे, त्यामुळे माझं असं व्यवस्थित असं कामं करण्यात लक्ष म्हणजे ताकदसुद्धा नसते माझ्यामध्ये तेवढी. तर त्यामुळे मी सकाळी काही रांगोळी काढलेली नव्हती. पाणी वगैरे शिंपलेलं होतं परंतु रांगोळी नव्हती काढलेली. तर चला म्हटलं आता हळदीचं लेपन करू आपण, तेव्हाच आपण सर्व रांगोळी वगैरे सर्व पूजापाठ तेव्हाच सोबतच करूया.
तर इथे आता मी उंबरठ्यावरती सुद्धा दोन दोन रेषा स्वस्तिक आणि पावलाच्या बाजूने काढून छान अशी रांगोळी काढलेली आहे. आणि आता मी इकडे खालीसुद्धा ओट्यावरती सुद्धा रांगोळी काढून घेणार आहे. तर सर्वात अगोदर मी आता उंबरठ्याची इथे करत आहे पूजा. तर हळदी कुंकू लावून मी असे हळदी कुंकाचे पाच पाच बोट लावून मी इथे उंबरठ्याची पूजा आणि स्वस्तिक आणि पावलांची पूजासुद्धा करून घेत आहे. तर मला बरं नसल्यामुळे माझे मिस्टर मला भरपूर अशी मदत करत आहे. तर बघा, इथे ते आता दह्याने देव धुवून घेत आहे सर्व. तर त्यांची इथे पूजा चालू झालेली आहे. ते म्हणत होते की मी सर्व देव धुवून वगैरे ठेवतो आणि त्यानंतर मग तू बाकी सर्व पूजा करून घे, कारण सजावट हे ते करायला तुला भरपूर वेळ लागणार आहे. तर त्यामुळे ती इथे माझी भरपूर अशी मदत करत आहे. आणि त्यांनी इकडे देव वगैरे धुवून ठेवत होते, तोपर्यंत माझी तिकडे बाहेर उंबरठ्याची पूजा वगैरे सर्व झालेलं होतं. तर बघा, तर इथे मी पूजेला सुरुवात केलेली आहे आणि मी आज देवीचं मरवट वगैरे सर्व भरणार आहे, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत संपूर्ण नक्कीच बघा. तर इथे आता मी देवीला कपडे वगैरे घालून घेत आहे आणि एक एक देवी सजवायला मला भरपूर असा वेळ लागतो, कारण बारीक बारीक सजावट भरपूर असते. तर चला तर आता इथे बघा, मी दुर्गा देवीचे अशा प्रकारे मरवट इथे भरवून घेतलेला आहे. आणि मला कोणतंही काम करताना परफेक्ट असंच पाहिजे, तर ते पूजा का नसो, तर पूजा करताना सुद्धा मला काम परफेक्ट पाहिजे. आणि त्यामुळे कसं मंदिरसुद्धा खूप प्रसन्न आणि घरातलं वातावरणही छान प्रसन्न वाटते. तर इथे आता भवानी मातेचं मरवड मी भरून देत आहे आणि खूप छान वाटते देवींना सजवल्यानंतर, खूप छान सुंदर अशा दिसतात. आणि अशी बारीक बारीक सर्व तयारी करताना आणि पूजा संपूर्ण करण्यासाठी मला 2-2.5 तास तर नक्कीच लागतात. तर तर बघा तर मंदिर किती सुंदर दिसत आहे. माझ्या तिन्ही माता मस्त नटून टटून मंदिरात बसलेल्या आहेत, विराजमान झालेल्या आहेत. आणि आता त्यानंतर मला सर्वात जास्त तयारी करण्यासाठी त्रास देत आहेत ते म्हणजे माझे नटखट कान्हा. तर ते त्रास यासाठी देत होते की त्यांचे कानातलेच दिसत नव्हते. तर मिस्टरांनी जेव्हा त्यांचे कानातले सर्व वस्त्र वगैरे देवांचे काढून ठेवले तर कानातले कुठे गेले तर माहीत नाही, कारण ते छोटे छोटे असतात. तर मी त्यांना इथे समजवून वगैरे सांगितलं की तुमचे कानातले मी तुम्हाला शोधून देते आणि त्यानंतर दिसल्यानंतर मी तुम्हाला घालून देते आणि नाहीच मिळाले तर मी तुमच्यासाठी नवीन कानातले घेऊन येणार घालायला. तर ते इथे आता थोडेफार तयार झालेले आहे आणि त्यांनी माझं ऐकलेलं आहे. तर त्यांना माझं म्हटलेलं पटलेलं आहे थोडंफार, तरीसुद्धा थोडे रागातच होते. आणि नंतर छानपैकी मग समजवल्यानंतर ते विराजमान झालेले आहे तिथे. चला तर आता मी बाकी देवांनासुद्धा इथे विराजमान करून घेते. तर आपलं घर छोटं असो किंवा मोठं असो, आपल्याला नेहमी असं वाटत असते की आपलं घर मोठं असायला हवं होतं, तर हे जागा नाही हो, त्यासाठी जागा नाही, त्यासाठी जागा नाही, अशी आपली नेहमी काही ना काही थोडंफार आपल्याला वाटतच असते. पण बघा, जेवढं असलं तेवढ्यातच माणसांनी समाधान मानायला हवं. कारण बघा, इथे देवांनासुद्धा कुठे नाही कुठे ॲडजस्ट करावंच लागते. तर देवांनासुद्धा आपल्या मंदिरात ॲडजस्टमेंट करावंच लागते. तर आपण तर मनुष्यच आहे. तर जे घर आहे, जेवढं आपलं घर आहे तेवढ्यातच आपण आनंद मानायला पाहिजे. किंवा इतरांचं मोठं घर आहे आणि आपलं छोटं घर आहे यात कधीही भेदभाव न करता किंवा असा कधीही मनात विचार न आणता आपलं घर कितीही छोटं एक रूमचं का असेना, पण त्यातच आपण समाधान मानून आनंदाने राहायला पाहिजे. चला तर मग आता इथे पूजा आटोपतच आलेली आहे. सर्वांना आता छान टिके वगैरे लावून घेते आणि इथे श्रीयंत्रावरती मी करत आहे कुंकुमार्चन. तर बघा, इथे अशा प्रकारे कुंकुमार्चन करत आहे आणि तुम्हाला वाटेल की मी बसून नाही करत आहे कुंकुमार्चन, तर जसं सर्व देवांना मी टिके लावून घेतले आहे त्याप्रमाणेच मी श्रीयंत्रावरती फक्त 11 वेळाच कुंकुमार्चन इथे मंगळवारला करून घेत आहे. नंतर मी शुक्रवारी संपूर्ण खाली बसून व्यवस्थित त्याचं स्नान वगैरे करून कुंकुमार्चन व्यवस्थित खाली बसूनच करत असते. तर आता इथे माझी फोटोंची सुद्धा पूजा करून झालेली आहे आणि इथे माझे सुंदर असे गोंडस छान 2 पोळ्यासाठी आणलेले नंदीबैल सुद्धा मी इथे ठेवलेले आहे. तर कसं दिसत आहे मंदिर बघा, खूप सुंदर दिसत आहे ना.
आणि इथे आता सर्वात शेवट काढत आहे रांगोळी. तर बघा, तर सजावट करण्याची वेळ आली शेवटी. तर इथे आता मी रांगोळी काढून घेत आहे. तर इथे मी तुळजा भवानी प्रसन्न, श्री तुळजा भवानी माता प्रसन्न असा साच्याची छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे साच्याच्या साहाय्याने. तर बघा, इथे माझं वारंवार इकडे तिकडे काही ना काही ॲडजस्टमेंट चालूच असते. तर जोपर्यंत मला असं व्यवस्थित परफेक्ट दिसत नाही तोपर्यंत माझं असं चालूच असते पूजेमध्ये सुद्धा. तर इथे धूपसुद्धा लावलेली आहे मी, छान फुलं वगैरे सजवून घेतलेले आहे. तर झालेली आहे माझी मंगळवारची पूजा. तर बघा, इथे माझी फुलवात लावायची राहिलेली आहे. तर नंतर मी फुलवात वगैरे लावून घेतलेली होती. तर कशी वाटली आजची माझी ही मंगळवारची पूजा, तर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझं मंदिर कसं दिसत आहे ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज पटापट सबस्क्राईब करा. तर ज्या वेळेस तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल तेव्हा मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार असेल. तर सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या वेळेपर्यंत तुमची पूजासुद्धा झालेलीच असेल. तर चला तर मग भेटूया पुढल्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. बाय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके त्र्यंबकेश्वरी गौरी नारायणी नमोस्तुते. श्री कुलस्वामिनी भवानी देव्ये नमो नमः. श्री महालक्ष्मी देव्ये नमो नमः.